सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सोलापूर. आवक एकोणावीस हजार पाचशे बाय बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे बारामती. आवक पाचशे एकोणपन्नास क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक तीनशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक एक हजार तीनशे चौतीस क्विंटलची. कमीत कमी दर सहाशे सत्तावीस रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे साक्री. आवक एक हजार सातशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.